गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीच्या पाणीपातीत लक्षणीय वाढ झाली आहे. या पावसामुळे गोदामाई खळाळली असून नाशिककरांची मुसळधार पावसात गोदाघाटावर पूर बघण्यासाठी झुंबड बघायला मिळते आहे. नाशिकमध्ये काल शनिवारी सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे गंगापूर धरणातून 3716 क्युसेकने पाणी सोडण्यात आलं होतं. त्यानंतर रात्री 940 क्युसेकने वाढ करून एकूण 4656 करण्यात आले. त्यानंतर आज सकाळी 10 वाजता गंगापूर धरणातून 4656 मध्ये 530 क्युसेकने वाढ करून 5186 क्युसेक एवढे करण्यात आले आहे. यामुळे गोदावरी काठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.